साहेब नमस्कार.
नमस्कार.
जुन्नर तालुक्यामध्ये खरं तर अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे. माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी देखील तसे आदेश काढलेत आणि काही भागातील शाळा बंद ठेवल्यात. आता तुम्ही पूरपट्ट्यामध्ये जाऊन आलात, नेमकी काय परिस्थिती आहे?
सध्या अतिवृष्टी आणि पाऊस पावसाचे प्रमाण जास्त वाढल्यामुळे पूर्व पट्ट्यामध्ये वर वगैरे पावसाचं प्रमाण जास्त वाढल्यामुळे नदीला वगैरे वड्याला पाण्याचं प्रमाण खूप प्रमाणात वाढलेलं आहे. तर वाढत्या पाण्याकडे नागरिकांनी किंवा पर्यटकांनी दुर्लक्ष करू नये आणि अति आत्मविश्वासाने पाण्यातून वगैरे गाड्या वाहने वगैरे चालवून कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता वगैरे घेतली पाहिजे. तसेच सुरक्षित ठिकाणी जनावरे व माणसे हे स्थलांतरित केली पाहिजे. आता सध्या पावसाच्या प्रमाणामुळं भूस्खलन तसेच रस्त्यावर दरड कोसळण्याचे प्रमाण वाढत आहे. सकाळीच गणेश खिंड रोडला दरड वगैरे कोसळली होती, तेथील दरड दगड वगैरे बाजूला केलेले आहे. तरी नागरिकांनी प्रशासनाच्या सूचनाकडे लक्ष दिले पाहिजे. कोणत्याही घटना घडत असेल तर प्रशासनास निदर्शनास आणून दिले पाहिजे व त्याची काळजी घ्यावी प्रशासनाने.
आत्ता आपण पूरस्थितीचा आढावा घेण्यासाठी जुन्नरच्या पश्चिम भागामध्ये गेला होता, नेमकी काय परिस्थिती आहे? काही ठिकाणी पूल देखील पाण्याखाली गेलेत असं समजतंय.
तरी पूर्व पट्ट्यामध्ये म्हटलं आपटाळ्याच्या पुढे शिवली गाव आहे, त्या नदीवरून सकाळपासून पुलावरून पाणी जात होतं. तर सध्या पाणी वगैरे कमी झाले, पण परंतु पाऊस वाढल्यानंतर पुलावरून वगैरे पाणी जाण्याचे प्रमाण वाढत आहे. तर तेथील नागरिकांनी वगैरे पाणी वाहत असताना पुलावरून प्रवास करू नये किंवा वाहनं वगैरे पाण्यामध्ये घालू नये. पाण्याचा जेणेकरून पाण्याचा अंदाज न येता कुठलाही अनुचित प्रकार घडू शकतो, याची दक्षता नागरिकांनी वगैरे घेतली पाहिजे.
खरं तर वीज पडून अनेक जनावरं दगावल्याच्या देखील घटना आहेत. आता जुन्नर तालुक्यात देखील तशी परिस्थिती निर्माण होऊ शकते, होऊ नये म्हणून आपण नागरिकांना काय आवाहन कराल?
बरोबर बरोबर. जर गरज असेल तरच नागरिकांनी घराच्या बाहेर पडावं. पावसामुळे वगैरे घटना घडू शकतात, वीज वगैरे पडू शकते, जेणेकरून नुकसान नाही होणार नाही याची ना नागरिकांनी दक्षता घ्यावी आणि गरज असेल तरच घराच्या बाहेर पडावे, अन्यथा घरातच थांबून राहावे.